नम्रता, आजचं अक्षर उसाचा ऊ आहे ना?
काय? बरोबर. आपली जी मराठी वर्णमालेची चविष्ट सफर चालू झालेली आहे त्यातील आपला आजचा अक्षर आहे ऊसाचा ऊ. तर या वाटीने मी एक पाव वाटीच तांदूळ घेतलेले आहेत आणि ते एक जवळजवळ वीस ते तीस मिनिटं झालेले असतील, भिजवून ठेवलेले आहेत पाण्यात. कुठलेही तांदूळ घेतले तरीही चालतील. आता आपण हा ऊसाचा रस थोडासा उकळून घेऊयात. चला, दोन ते तीन वाट्या रस मी या वाटीच्या मापाने घेणार आहे. आता हा आपण उकळून घेऊयात. उकळतोय तोपर्यंत आपण इथं जे ड्रायफ्रुट्स घेतलेले आहेत ते थोडेसे ओबडधेबड ठेचून घेते मी. बघा, बदाम थोडेसे ओबडधोबड करून घेतलेले आहेत. यातच आपण काजू पण ओबडधोबड करून घेऊयात. बरं, तुम्हाला एवढं जर मोठे मोठे पीस आवडत नसतील तर थोडंसं किसणीने बारीक किसून घेऊ शकता. इथं मी काजू आणि बदाम हे दोनच ड्रायफ्रुट्स वापरलेले आहेत. तुम्हाला आवडत असेल तर पिस्ता किंवा मनुके देखील यामध्ये घालू शकता. बरं, तुम्ही ही जी रेसिपी बघताय ती कुठून बघताय मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आता आपण जे पाववाटी तांदूळ भिजवून घेतले होते त्यातलं थोडं मी पाणी काढून टाकलेलं आहे आणि हे आपण या ऊसाच्या रसामध्ये घालणार आहोत. बरं, मी जे हे तांदूळ धुतलेलं वगैरे पाणी आहे ते शक्यतो झाडांनाच घालते. तुम्ही काय करता ह्या पाण्याचं मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. छान असा जो तांदूळ आहे तो व्यवस्थित शिजला पाहिजे. हे बघा, खीर थोडीशी शिजत आली ना आपण त्यामध्ये वेलची पूड घालूयात. अगदी किंचित अशी वेलची पूड घालायची आहे. अगदी किंचित असं मीठ, असं म्हणतात गोडामध्ये किंचित असं मीठ घातलं ना छान चव येते. जसं की मी पुरणपोळीमध्ये पण अगदी किंचित असं मीठ घालते पुरणामध्ये. जवळजवळ आपली जी खीर आहे ती ऐंशी टक्के झालेली आहे. आपण या स्टेजला आता यामध्ये ड्रायफ्रुट्स घालणार आहोत आणि पुन्हा एकदा हे पूर्णपणे शिजवून घेणार आहोत. मस्त अशी आपली खीर झालेली आहे. छान शिजलंय तांदूळ पण मस्त. ही खीर आज मला काही खाता येणार नाही माझा उपवास असल्यामुळे, पण तुम्ही ही खीर नक्की करून बघा बरं का आणि मला कमेंट बॉक्समध्ये सांगा ही तुम्हाला आवडली का ते. तुम्हाला ही मराठी वर्णमालेची चविष्ट सफर आवडतीये का आणि तुम्हाला ही माझ्यासोबत कंटिन्यू करायची आहे पण तुम्ही अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नाहीये तर यूट्यूबवर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि इंस्टाग्रामवर फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.